जुगलबंदी भारुड ज्यांनी आता अतिशय सुंदर सुरामध्ये गायन केलं हे अण्णा चव्हाण, वायफळ, तालुका जत, जिल्हा सांगली व मी संदीप मोहिते, तिप्पेळी जुनोनी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आमच्या दोघात भारुडाची जुगलबंदी, भारुडाचा सामना होईल. म्हणून चव्हाण, तुझी माझी र जमली आज जोड. चव्हाण, तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे भारूड तोडीला तोड. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामान तोडी.
तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारुड तोडीला तोड. तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारुड तोडीला तोड.
ए तुझी माझी र माझी तुझी र तुझी माझी र जमली आज जोड. अण्णा चव्हाण, पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. ए चव्हाण, तूने क्या समझा? संदीप मोहिते पाटील फ्लॉवर नहीं, फायर है फायर. तुझ्या बरगड्यातनं धूर काढीन धूर. दादा, कुठं काय विकावं याची अक्कल पाहिजे. मावशी, कुठं काय विकावं याचं नॉलेज पाहिजे. या अण्णा चव्हाणचा दुधापासून पेढ बनवून विकायचा धंदा. रविवारी सांगोलचा मोठा बाजार, सांगोलच्या बाजारला अण्णा चव्हाण याचं पेढ घेऊन विकायला आला, पण कुठं बसावं कळलं नाही. ही पेढ विकायला कुठं बसला मावशी? एक उंदर कुशी वा लिका महाराज एक म्हातारा औषध घेऊन विकत बसलं होतं, त्याच्या साईडला जाऊन बसला अण्णा चव्हाण. ह्याचा पेढा एक नंबर, ओरिजिनल खव्याचा पेढा. ही तिथं मोठ्यानं म्हणायचा एक नंबर खव्याचा पेढा. साईडचं म्हातारा म्हणायचं खाल्लं का मरतय, तुझा पेढा विकल, एक छटाक सुद्धा पेढा तुझा विकला नाही चव्हाण. अरे तुझी माझी र जमली आज जोड. चव्हाण, होऊ दे भारूड तोडीला तोड. तुझी माझी र जमली आज जोड, होऊ दे सामान तोड.
तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारुड तोडीला तोड. तुझी माझी र जमली इथं जोड, हो दे भारुड तोडीला तोड.
हो.
काय म्हणतो? तुझी माझी रे जमली आज जोड. अरे मोहिते, जोड नवरा बायकोची टिकना, जोड दोघांच्या एक देवाच्या आणि दुसरी भक्ताची, हीच जोड शेवटपर्यंत टिकेल, इतरांची कुणाची टिकणार नाही. ना शाप आहे ना पाप आहे, या संदीप मोहितेचा खरंच मला लय ताप आहे. आणि तू कितीही उड्या मार मोहिते, भारुडात हा अण्णा चव्हाण तुझा बाप आहे. कधी नाही भिणार.
तुझ्या बोलण्याला, तुझ्या अशा वागण्याला, अरे तुझ्यासाठी आलोय पोरा इथं सामन्याला, तुझ्यासाठी आलोय पोरा इथं. अरे बोल,
तुझ्यासाठी आलो पोरा इथं सामन्याला, तुझ्यासाठी आलो पोरा इथं सामन्याला.
कधी नाही कधी नाही कधी नाही भिणार तुझ्या बोलण्याला, तुझ्या अशा वागण्याला. आणि पुन्हा काय म्हणतोय? पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नाही साला. ए पुष्पा नाही, फुसकाय फुसका. काल बायकोला पण घरात असाच म्हणला, मैं झुकेगा नाही साला. मी म्हटलं संदीप भाऊ तुझं लग्न झालंय, लग्नात नाव काय घेतलं? मला म्हणतोय काल परवा झालं माझं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. नाव काय घेतलं? म्हणतोय काल परवा झालं माझं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. आणि बायकोचं नाव घेतो झुकेगा नाही साला. मी म्हणलं संदीप भाऊ बायको तुला एवढी घाबरत्या, बायको तुला एवढी भीत्या. मला म्हणलं चव्हाण, मला घाबरून बायको अशी काल माझ्याकडे गुडघ्यावर रांगत आली. म्हणला रांगत रांगत रांगत. मी म्हणलं बायको तुझ्याकडे रांगत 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 आली आणि बायको येऊन तुला काय म्हणली? बायको म्हणली असा बेडच्या खाली लपून कशाला बसलायस, बाहेर नाही बाहेर, तुला पाणीच पाहिजे ना. मायबाप तुम्हा सांगतोय ऐका साचार, आपली ही नगरी करा हुशार. आणि आता येईल तो यमाजी होतेदार, मग झोप सांडा उठा उठी, पुढे येईल त्या यमाजीची चिठ्ठी, आणि चाब देता व्हाल ही पोटी, मग मारील जेव्हा रे काठी, तेव्हा माई बापाच चालेल ना काही, बहीण भाऊ ठाईच्या ठाई, सेजेची बायको विचारे ना काही, मग हे इष्ट मित्र कोणाचे रे भाई. ज्यावेळी शेवटची वेळ येईल, मरणाची वेळ येईल, त्यावेळी जगामध्ये कोणाचं काही चालणार नाही, कोणी तुम्हाला आम्हाला या मरणातून वाचवायला येणार नाही. अरे आई कोणाची नाही, वडील कोणाचा नाही, भाऊ कोणाचा नाही, बहीण कोणाची नाही, सगळे सोयरे पै पाहुणं कोण कोणाचं नाही, आयुष्यभर साथ देणारी स्वतःची अर्धांगिनी असणारी बायको सुद्धा नाही. तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने. जोपर्यंत आपल्या खिशात पैसा आहे, आपल्याकडे संपत्ती आहे, तोपर्यंत सगळे नातेवाईक, मित्रपरिवार, पै पाहुणं सगळे आपले असतात. आपल्या खिशातला पैसा संपला, संपत्ती निघून गेली की स्वतःची बायको सुद्धा नीट बोलत नाही. म्हणून या लोकांनी समाजात कसं वागावं, कसं जगावं याचा उपदेश आणि याची शिकवण संतांनी महापुरुषांनी तुम्हाला आम्हाला केली. तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने, तेरे घर वालों ने, भाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने, भाई बहन सालों ने, तेरे घर वालों ने, भाई बहन सालों ने,
तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने.
तुझे तो लूट लिया, तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने, तुझे तो लूट लिया तेरे घर वालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने.
तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने, तेरे घर वालों ने बाही बहन सालों ने.
कारण जसं बालपण आहे तसं हे तारुण्यपण आहे, जसं तारुण्यपण आहे तसं म्हातारपण आहे. बालपणामध्ये कुणाचंही बाळ असू द्या, बाळाचं गोर गाल, कुरळ केस, गोर गोमट बाळ जर रस्त्यावरून लुटू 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 उड्या मारत पळायला लागलं, बाळ कुणाचे असू द्या, त्या बाळाला आपण उचलून घेतोय, म्हणतोय ये रे बाळा मला एक पप्पी दे. पण तेच बाळ जर 80 वर्षाचं झालं तर आपण म्हणतोय का या आजोबा मला एक पप्पी द्या. म्हणून बालपणात आई म्हणते पोराला काही कळत नाही. तारुण्यात पोराचं लग्न होतं, बायको घरी येते, 4-6 महिन्यात ह्याला बायको म्हणते आमच्या नवऱ्याला काही कळत नाही. पुन्हा याला 4 पोरं झाली, हळू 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 हा म्हातारा झाला आणि म्हातारा झाल्यावर पोरं म्हणायला लागली आमच्या म्हाताऱ्याला काही कळत नाही. मग या माणसाला जन्माला आल्यानंतर नेमकं कळणार आहे कधी? म्हणून जोवरी आपल्या हाती आहे तोवरी हे कराल ते होय, आणि आयुष्य सरली या कराल काय, मग भोईन टेकती पाय, म्हणून येतो काकुलती. तुम्ही धरा धरा ही संत संगती, एका जनार्दनी करी विनंती, तेथे मिळेल तुम्हाला विश्रांती.